नमस्ते, मी स्मिता कदम तुमचं स्वागत करते the Smita Kadam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना सुप्रभात, कारण आता सकाळ झालेली आहे आणि आता वाजलेले आहेत सकाळचे नऊ. तर आज आहे शनिवार, तर म्हटलं आजचा सगळा दिवस तुमच्यासोबत शेअर करावा आणि आज फुल डे व्लॉग बनवावा. तर आज शनिवार आहे आणि आज सुट्टी असते सुहासला आणि पप्पांना सुट्टी नसते, पण पप्पा बाहेर कामासाठी पुण्यात गेलेले आहेत. तर पप्पा सकाळी नाश्ता करून गेलेले आहेत, सुहास आणि माझा नाश्ता बाकी आहे. तर संडे आणि सॅटरडे आमच्याकडे वेगळा नाश्ता असतो. तर आज पप्पांची फरमाईश होती समोसा, तर आज मी समोसा बनवला आहे नाश्त्यासाठी. पप्पा बाहेर कामासाठी गेलेले आहेत आणि इकडं मी सुहासला <laughs> समोसाकडे लक्ष द्यायला सांगितलं. <laughs>
काढू का?
झाला का तळा?
बघ आता तू.
हां, काढ.
लय कडक झाला असं.
तर हे असे समोसे बनवून ठेवलेले आहेत, थोडे पप्पांनी बनवून दिलेले आहेत आणि थोडे मी बनवलेले आहेत. तर आता तळण्याचं काम चालू करायचं आणि मग नाश्ता आम्ही दोघं जण करून घेणार.
सोडू का?
हां, सावकाश सोड, गॅस बारीक करून, नाही तर हातावर तेल उडणार.
कसं सोडू?
गॅस बारीक कर, <laughs> गॅस बारीक कर की आधी, तेल उडता कामा नये.
तू एक सोडून दाखव ना. हं.
हां, सोड हळूच, बास. प्रो सुहास कदम. <laughs>
चार सोडू का तीन? बसतात ना चार?
सोड, चार सोड, चार बसतात. हे गरमागरम समोसे आता तळणार आहे. इकडं मशीन झालेली आमची कपडे सुकत घालायची. आता मी तळून घेते सुहास. चला तर मंडळी, या आज गरमागरम समोसे खायला. आज पप्पांनी खूपच धावपळ झाली माझी, कारण की पप्पांना जेव्हा पुण्यात जायचं असतं सकाळी तेव्हा ते आधी सांगत नाही, आणि जेव्हा <laughs> त्यांचा साडेआठचा नाश्त्याचा टाइम असतो आणि मग साडेआठला दहा कमी असताना, पंधरा मिनिटं कमी असताना सांगतात की मला पुण्याला जायचं. मग माझी सगळी धावपळ धावपळ <laughs> घाम फुटला. तरी पप्पांनी मला मदत केली. निम्मे समोसे मला पप्पांनी हे करून दिले, काय रे, बांधून दिले, बनवून दिले. समोसे बनवून झाल्यानंतर सुहासला तर मी नाश्ता दिला होता आणि सुहास मस्त गरम गरम समोसे टी व्ही बघत एन्जॉय करत होता. पण सध्या मी थोडी हेल्थची काळजी घेते, त्यामुळे मी समोसा खाणार नव्हते, कारण थोडे दिवस तळलेले पदार्थ वगैरे मी बंद ठेवणार आहे. तर मी मस्त एक ग्लास दूध घेतलं होतं आणि तुम्ही बघताय हे डब्यामध्ये मी मखाणा घेतलेले आहेत. तर हे मखाणा मी मस्त साजूक तुपात रोस्ट केलेले आहेत आणि थोडी पावडर पण केलेली आहे असं मिक्स. तर मी एक ग्लास दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यात मखाणाची पावडर आहे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली, ती टाकलेली आहे. आणि थोडे अख्खे मखाणे पण ठेवलेले आहेत, कारण दुधामधनं ते नंतर चमच्याने खाताना खूप मजा येते आणि छान लागतात, त्यामुळे थोडे मी अख्खे ठेवलेले आहेत आणि थोड्याची पावडर करून घेतलेली आहे. तर सध्या खूप म्हणजे बोन्स माझे दुखतात, म्हणजे सांधेदुखी वाढलेली आहे माझी, हातपाय दुखून येतात. तर मला खूप जण बोलले की तू मखाणा घेत जा म्हणून, त्या हाडांसाठी पौष्टिक असतात. तर मी मखाणा घेऊन आले आणि त्याची अशी पावडर बनवून ठेवलेली आहे. तर आता ही पावडर मी थोडा वेळ एक उकळी काढून घेणार आहे दुधामध्ये आणि एक गुळाचा खडा पण टाकलेला आहे, साखर पण मी बंद केलेली आहे. आता गूळ घेते मी दुधामध्ये आणि हे सगळं पौष्टिक आहे आणि मी हे खाणार आहे. सध्या वीकनेस पण खूप जाणवतो, तर म्हटलं जरा हेल्दी हेल्दी खावं आणि छान राहावं. याच्यात आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्सची पावडर पण टाकू शकता, पण मी ते सकाळ सकाळ खाल्लेले असतात ड्रायफ्रूट्स, त्यामुळे मी ॲड केलेले नाहीत. पण तुम्ही याच्यात ड्रायफ्रूट्स टाकू शकता, एकदम मस्त लागतं, हेल्दी असतं आणि सगळ्यांनीच खायला पाहिजे, असं जपायला हवी.
असं मला वाटतं आणि तब्येत <laughs> कसे झालेत समोसे सुहास? सुहास समोसे कसे झालेत?
छान.
कळतंय चेहऱ्यावरनं पोट टम्म भरलंय.
दोनच खाल्ला आताशी. चल पटकन खायला.
आले, झालं माझं.
तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून दिसलंच असेल, दुपारी मी मस्त आराम केलेला आहे, झोप घेतलेली आहे. सकाळी नाश्ता वगैरे झाला, त्यानंतर माझा योगा क्लास असतो, पण आज योगा क्लासला गेले नाही कारण आज थोडी तब्येत डाऊन होती, त्यामुळं स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि मग मी जे झोपून होते ते आत्ता मी उठली आहे. तर आज जाणार आहोत सुहास आणि मी तळ्यावरती, पण तळ्यावरती जाऊन आज वॉक वगैरे काही करणार नाही आहे, फक्त शांत जाऊन बसणार आहे. आणि त्यानंतर मग थोडंसं मार्केटमध्ये सामान घ्यायला जायचं आहे, मग ते सामान आपल्याला घ्यायचं आहे. तर मी आवरून बसलेली आहे आणि सुहासचं पण झालेलं आहे. तर आता आपण पहिले जाणार आहोत तळ्यावर आणि येताना थोडंसं सामान घरी घेऊन येणार आहोत. जाऊया आपण. तर आधी लाईट लावून घेते. एवढे जॉईंट्स सगळे माझं पेन होतं, त्यामुळं आज काही जास्त मी हे केलंच नाही, झोपून होते दिवसभर ती.
पिशवी घ्यावी लागेल सुहास. इकडचे लाईट लावते. हा खूप सामान घ्यायचंय. थांब, खूप नाही, थोडंसंच घ्यायचंय. पिशवी कोणती घेऊ? तर हा असा एक कप्पा आहे, याच्यामध्ये सगळ्या आमच्या पिशव्या ठेवलेल्या असतात पप्पांनी. भरपूर पिशव्या आहेत, हे बघा. आणि पिशव्या सतत लागतात आम्हाला. एक पिशवी घेतली मी. पप्पा गेलेत बाहेर फिरायला. चावी घ्यायची?
हो.
मग तू घे <laughs> चावी, तू घे जाऊन.
हा?
ठीक आहे, चल.
काय घ्यायचंय बघितलं का?
हा, मी गाडीवरती लिहिते नोट्स, फोनमध्ये लिहून घेते ना गाडीवरती. तर असं गॅलरीतला व्ह्यू बघा संध्याकाळचा. छान वाटतं गॅलरीत पण, पण तळ्यावर जाऊन जरा रिलॅक्स फील होतं, जरा शांत बसता येतं आणि छान वाटतं जरा निसर्गाच्या सानिध्यात. त्यामुळे मग तळ्यावरती जाणार आहे. थोडंसं बसून आल्यानंतर फ्रेश वाटतं. घेतली चावी? चला.
हा.
आज सनसेट आपला गेला.
चांगला बिझनेस चालू आला.
चला जाऊन बसूया तिकडं बाकड्यावरती. आता आपल्या इथल्या तळ्यावरती बोटिंग वगैरे चालू झालेली. <laughs> तर हे तळ्यावरती आता नवीन एक्सरसाइजसाठी सगळे इन्स्ट्रुमेंट्स. उघडं काय म्हणतात याला? नीट करायचं. छान वाटतं. आज काय बेंच नाही बसायला. छान हवा सुटली ना.
चलो, तर तळ्यावर फिरून आलो आम्ही आणि त्यानंतर थोडंसं सामान घ्यायचं होतं, ते सामान घेऊन आलो. म्हटलं थोडंसं सामान घ्यायचं होतं तर आणलेली आहेत अंडी. त्यानंतर आणलेले हे खजूरचं एक पॅकेट, काळे मनुके आणि ॲलोवेरा जेल. आणि सामान घ्यायचं होतं आम्हाला भरपूर, पण सुहास काय रिलायन्स मार्टमध्ये आला नाही, त्यामुळे इथं कॉर्नरच्या दुकानातनं जेवढं घेता येईल तेवढंच आम्ही सामान घेऊन आलो. चलो, तर आता करायचं आहे मला स्वयंपाक फटाफट. आता वाजलेले आहेत पावणे आठ. आता झटपट स्वयंपाक करून घेऊया. मस्त पप्पा अजून आलेले नाही, दूधवाला गेले. <laughs> सुहास ठीक आहे. तर सुहासने हल्ली जरा नवीन ट्रेंड चालू केलेला आहे. टी व्ही तर सेंटर टेबलवर बसून टी व्ही बघत असतात आमचे साहेब. <laughs> तर मी आल्या आल्या कुकर लावून घेतलेला आहे आणि थालीपीठ करणार आहे नंतर. त्याआधी दोन भाकरी मला टाकून घ्यायच्यात आणि इकडं मी केलं अख्खा मसूरची भाजी झालेली आहे. तर भाकरी करून घेणार आणि याच तव्यात नंतर थालीपीठ बनवून घेणार आहे. तर इकडं माझा स्वयंपाक तयार झालेला आहे. तर मी थालीपीठ बनवलं होतं, त्याला बेसन पोळी पण खूप जण म्हणतात. आणि हिरव्या मिरचीची चटणी बनवली होती, ठेचा आणि अख्खा मसूरची मस्त गरगरीत भाजी आणि गरम गरम भाकरी टाकल्या होत्या. आणि इथं कुकरमध्ये गरमागरम भात. तर तुम्ही बघितलं माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर आजचा मेनू काय हे पण तुम्हाला तुम्ही बघितलं. तर आता वाजलेले आहेत साडेआठला पाच कमी आहेत. तर पप्पा पण आत्ता आलेले आहेत आणि तुम्हाला माहितीच आहे आमचा जेवणाचा टाईम संध्याकाळी साडेआठ वाजता असतो. तर आता आम्ही सगळे जेवायला बसणार होतो एक पाच दहा मिनिटामध्ये. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर आजचा ज्या ज्या गोष्टी होत्या दिवसभराच्या त्या सगळ्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. I hope तुम्हाला त्या आवडल्या असतील. आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दुसऱ्यांनाही शेअर करायला विसरू नका.
भेटूया पुढच्या छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.